मम्मी पाय कर, झोप. झोप लागली तुला, झोप. हा? करते? दे इकडून लावून. लावून देते मी मग. हो, लावते लावते. ते लिक्विड पण चालू करशील. Hello, hi. Sushil, हाय. बोला ताई, बोला. झालं का जेवण? जेवण झालं का? बेटा, लिक्विड चालू करशील. नाही तर नवीन लावते का? झोपून जा, मी लावते. झोपतो. हे डोळ्यात किती झोप. हो, जेवण झालं. झालं माझं जेवण. माझं जेवण 9, 9:30ला होऊन जातं. राहायला कुठे? विदर्भ. विदर्भ. सुजाताताई या, जेवण झालं का हो? लाईक डन करत चला, कमेंट करत चला. आकाश, हाय. आकाश जी, बोलिए.
लावते ना अगरबत्ती. नागराज दादा, हो, जेवण झालं. तुम्ही कोकणचे? यहाँ के लोगों को ज्यादा तुक्का मारने की आदत है. हो, बराबर. श्रीनिवास, नमस्कार श्रीनिवास दादा. चला, पटापट कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताई, दुपारी 3 वाजता लाईव्ह वेळ ठेवून आम्हाला दुपारी 3 वाजता वेळ मिळतो. मी लाईव्ह राहते ना दुपारी 3ला ताई. ताई, दुपारी 3ला मी लाईव्ह राहते. आज 3:30 वाजता बंद केली मी लाईव्ह. 3:30 की 3:15ला बंद केली ताई लाईव्ह मी. मी राहते लाईव्हला. सुजाता ताई. हर्षद, जेवण झालं का? हो. तुम्ही आले नाही ताई सुजाता ताई. मी होती लाईव्हला. 3:15ला होती मी. 3:30 पर्यंत होती वाटते, कारण त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ बनवते. वैभव, हाय. हो, झालं जेवण. काय खाल्लं आज? आज काही नाही, नॉर्मल आपलं भाजी चवळीची, भात, वरण. हर्षद, कसे आहात? मी बरी आहे. चला, पटापट सगळ्यांनी लाईक डन करा. ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केलेली आहे त्यांनी सगळ्यांनी लाईक डन करा. ताई, छान व्हिडिओ बनवते, धन्यवाद. जेवण झालं का? गाव कोणतं आहे? नाव काय आहे सांग ताई. भगवान सोनवणे, येवला तालुका, जिल्हा नाशिक. भगवान दादा, एकच कमेंट राहते तुमची. माझं गाव नागपूर आहे दादा. माझं नाव शीतल गजभिये. मी नागपूरवरून आहे. माझं Homemaker Shital चॅनल आहे. मी कॉमेडी व्हिडिओ बनवते दादा. काय, तुम्ही कुठून बोलायला तुम्ही? मी का? मी विदर्भ. चला, लाईक डन करत चला. 17,000 झाले सबस्क्रायबर. मुलांचं पण मारू नका. नाही हो ताई, नाही मारत. झोपली, झोपले, झोपले. मी पण झोपते. बोलू नका ताई. नाही.
Vishal More hi. Like done करा, प्रत्येकाने लाईक डन करा. माझी बहीण होती का ताई? भगवान सोनवणे. मी तर सगळ्यांचीच बहीण आहे ताई, दादा. सगळ्यांची बहीण आहे मी. सगळे मला ताई म्हणतात. अस्कर दादा हाय. झालं का जेवण? हो विशाल दादा, झालेलं आहे जेवण. लाईक डन करा, प्रत्येकाने लाईक डन करा प्लीज. सगळ्यांनी लाईक डन करा. नमस्कार ताई. टोगे दादा नमस्कार. गजानन दादा यांनी 2 नंबरचा लाईक डन केलेला आहे. हाय नागपूर. KT music हाय. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का? काय भाजी बनवली होती? मी चवळीची. चला लाईक डन करा प्रत्येकाने. झालं का जेवण सगळ्यांचं? लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा, कमेंट्स करा. मी चवळीची विशाल दादा. ते हिरवी भाजी असते ना. मला झोप खूप लागते, म्हणजे रात्री, दुपारी नाही लागत, रात्री खूप झोप लागते मला. मी नाही जागू शकत जास्त वेळ. गहू आणले का? हो, मॉलमधून आणले. 40 रुपये. मॉलमधून आणले 40 रुपये. विशाल मोरे ओके. हिवरले हाय आंटीजी. केटी दादा ब्लू, ब्लू म्हणजे निळा. केटी दादा, ब्लू म्हणजे निळा. लाडकी बहीण योजना फॉर्म भरला आहे? नाही भरला, फॉर्म भरून द्या. फॉर्म भरला आहे, नसेल तर भरून द्या. हो. हिवरले दादा, काय झालं? हसत आहे तुम्ही. काय करता तुम्ही? काय जॉब करता तुम्ही? ताई फॉर्म भरला वाटतो. कुठं? मी फॉर्म नाही भरला. माझा फॉर्म जाते का? ताई मला हिवरले हो, काय करता तुम्ही? तुम्ही काय करता? विशाल मोरे, माझा फॉर्म नाही जात दादा. माझा फॉर्म नाही जात. ऋतिक हिवराळे हो, हिवराळे जेही काही असेल तुमचं ते इंग्लिशमध्ये प्रोनाऊन्सिएशन वेगळं होते.
सचिन ताई, मी पहिल्यांदा तुम्हाला हाय करतोय. धन्यवाद. त्यात हसायला काय झालं दादा? एक तर तुम्ही काय करता ते मला सांगत नाही आहे. तुम्ही काय जॉब करता? राजेंद्र दादा हाय. सुजाताताई, नवीन गाऊन आणले का? कुठून आणले? बाजारातून. कुठून? घरी बनवतो का आपण? घरी बनवतो का म्हटलं? काय नाही, खाऊन पिऊन लाईव्ह बघत असतो. मग खाऊन पिऊन बघायचे दादा लाईव्ह, मस्त टन होऊन. मी HPला कामाकरता आहे. HPला? HP म्हणजे ते गॅसवाला. तुम्ही अजून लाईव्ह करताय? हो. अगं माझ्या निशाताई, माझ्या तर खूप कमी लाईव्ह असतात. निशाताई, माझ्या खूप कमी लाईव्ह आहेत. मी माझ्या सकाळीपासून 1 वाजेपर्यंत होतच नाही आणि सकाळपासून पाहतो तर बाया लाईव्हलाच दिसतात. बरोबर आहे ना? प्रत्येकाला आपापल्या लाईव्ह, आपापल्या चॅनलची काळजी आहे. पण माझं काही होतच नाही. एकही वाजून जाते तरी. 1 वाजता, 1:30 वाजता येते मी लाईव्हला. बंद करून आली ताई मी अजून. जेवण करून झालं का? हो. दत्तात्रय ताई, 1500चा फॉर्म नाही ना दादा. आणि माझा फॉर्म जाईल का नाही जाईल याची गॅरंटी नाही आहे. मस्त टन होऊन. हो. कंटाळा नाही येत का तुम्हाला? कशाला कंटाळा येणार आहे ताई? आता एवढ्या बाया तर सकाळपासून बिचाऱ्या बसल्या आहे. लाईव्ह घेऊ घेऊ बसल्या आहे त्या. तुम्हाला हे कमी वाटतं, कमी नाही तर का? काहीच संख्या नाही माझी. 10-10 वेळा, 10-10 लाईव्ह संख्या होऊन राहिली त्यांची. 10-10 दिवसातनं. तुम्हाला काही माहीत नसणार, मी सांगत आहे तुम्हाला. 10-10. आता हे दोन तीनदा आहे दिवसातनं. माझं लाईव्ह जे आहे दोन तीनदा, आता मला संख्या वाढवायची आहे अजून. लाईव्हची संख्या अजून वाढवायची आहे. कंटाळा कशाला? आपण चॅनलच त्याच्यासाठी उघडले ना. कंटाळा कशाला येणार आहे? हंसराज दादा, का काय भाजीचे दर काय आहे? चवळीची भाजी 20 रुपये, नवीन किती रुपये? बापरे! हो. एवढी बॅट बॅट करून तुम्हाला थकवा नाही येत का? काय बॅट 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 करून? बडबड करून? नाही ताई, थकवा कशाला येणार आहे ताई? मी स्ट्रॉंग आहे. मी याच्यासाठीच तर आता यूट्यूब चॅनल उघडलेलं, याच्या मतलब हा आहे की आपल्याला व्हिडिओ घालायचे आहे, व्हिडिओ अपलोड करायचा आहे, घरचे कामं पण मॅनेज करायचे आहे पूर्ण, आहे की नाही? पूर्ण कामं पण मॅनेज करायचे आहे, बडबड पण करायचे आहे इकडे येऊन, सगळं मॅनेज करायचं आहे. हे आपली आता मेंटॅलिटी झालेली आहे. आता इकडे काही थकवा नाही ना बिकवा नाही. फनी व्हिडिओज बनवत जावा. फनी व्हिडिओ तुम्ही बघितला का माझ्या चॅनलवर? हिवराळे बघितलं तुम्ही? जा चॅनलवर जा आणि बघा तुम्ही कोणते व्हिडिओ आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझं तर तोंड दुखेल एवढं बोलू तर. आता तुम्ही नाही आहे ना यूट्यूबवर, तुम्ही यूट्यूबवर नाही आहे ना. सगळ्यांचं तोंड दुखते ताई. तोंड कुणाचं नाही दुखत, सगळ्याचं दुखते, पण बोला लागते ना ताई इकडे.
माणसांकडून 3000 इन्कम टॅक्स घेऊन बनवले पण आ? हो का? माणसांकडून 3000 इन्कम टॅक्स घेऊन बनवले, 1500 देणं हे काय लॉजिक आहे त्याचं? पेक्षा टॅक्स कमी घ्या ना मग. ते तर आम्हाला समजलं दादा. हजार हजार भेटतील. नाही काय आहे ते. ते समजलं आम्हाला. बरं. एवढी बडबड करून तुम्हाला थकवा नाही येत का? नाही ना, थकवा नाही येत ना. ते सर्व चुतिया बनवायचे धंदे आहे. ते काही आपल्या जवळचे देतात का पैसे? <laughs> आपल्या जवळचे देतात का पैसे? राहू द्या, राहू द्या, तिची कमेंट राहू द्या, त्या निशाताईची कमेंट राहू द्या, बघू द्या मला काय म्हणत आहे ते. त्या निशाताईची कमेंट तर राहू द्या मला, बघू तर द्या. काय बोलत आहे तर. निशा निशा अग्रवाल. सगळ्या बायका मजा घ्यायला. हो, तुमच्यासाठी काही निघन ना, थांबा ना. तुमच्यासाठी कोणती योजना येईल, योजना येईल म्हटलं. तुम्ही आता धीर धरून राहा थोडेसे, येईन तुमच्यासाठी काही. धीर धरा थोडेसे. दाजी कुठं गेले? दाजी झोपले, आराम करत आहेत. सकाळी त्यांना जावं लागते ना, मला पण उठावं लागते, मला पण त्यांच्या टिफिनसाठी उठावं लागते. पण मी पण आता बंद करणार. आपली कॅपॅसिटी संपली ना, 10, 10:30 खूप झालं. अरे का रे, का करताय तुम्ही? माझ्यासाठी बोला की ताई. काय? काही नाही निघन तर तेव्हा बजेट पाहिजे, इलेक्शन येणार. हो हो, ते सर्व तसंच आहे ते काम. इंगडे दादा नमस्कार. इंगडे दादा, अहो सगळे तर बाई यांच्यासाठी निघाले, तुमच्यासाठी पण निघणार दादा काही ना काही. दाजींना दाखवा. कशाला आता झोपले, त्याला दाखवू का? त्यांना कशाला दाखवायचं, सकाळी दाखवणार मी. एवढा राग का कोणाला हो ताई? मी तर तुमचे कमेंट, मला तिकडे मॉडरेटरने तुम्हाला हाईड केलेलं आहे. हाईड म्हणजे तुमची कमेंट डिलीट केलेली आहे मॉडरेटरने, मी नाही केली. मी तर तुमच्या सगळ्या उत्तर देत आहे का नाही तुम्हाला? उत्तर देत आहे का नाही तुम्हाला निशाताई?
काय करता निशाताई तुम्ही? काय जॉब करता की हाऊस वाईफ आहात की जॉब करता? निशाताई, गुड नाईट. तुम्ही जर उशिरापर्यंत लाईव्ह चालू ठेवला ना तर पोलिसांना सांगू. हो, सांगा. ताई, जेवण झालंय का? आजच्या मेनू काय? काय बेत आहे बनवला आज? काही नाही, चवळीची भाजी, वरण. गणेश दादा नमस्कार. गणेश मोटर चालक संघटना, धन्यवाद. आताच दाखवा. अरे सुजाता दादा, कुठून आहात? मी विदर्भ. विशाल मोरे दादा हसत आहेत. ऋषी राम राम. तुम्ही एकच आहे का तुमची? तुमचं एकच आहे का सुजाता ताई? मी ब्लॉक करणार तुम्हाला. सुजाता ताई. हा ताई, जरा जास्त दिवस झाले आपण लाईव्ह नाही आहे. हो ना, बरोबर आहे. आणि माझा पण आता कमी झालेला आहे लाईव्ह, नाही तर मी पण लाईव्हला जास्त यायची, पण आता मला पण संख्या वाढवायची आहे लाईव्हची. महिलांसाठी ST अर्ध तिकीट, महिलांसाठी 1500 रुपये, मुलींना सर्व शिक्षण फ्री व तर मुलांसाठी काहीच दिलं नाही. मुलींना सगळं शिक्षण फ्री आहे का? हो का? जिल्हा परिषद. मुलांसाठी पण काही ना काही निघेल ना. तुम्ही चष्मा लागला आहे का? हो. जेवण झालं का? चष्मा लागलेला आहे दादा आम्हाला. बाकी काय? बाकी मजेत सगळं. कॉन्स्टेबल आहे. तुम्ही कॉन्स्टेबल आहात का? कुठं ताई? काय करता ताई तुम्ही? कुठे आहात तुम्ही कॉन्स्टेबल? भारत सिंग दादा राधे राधे. रोहित हाय. बरोबर दत्तात्रय दादा, तुमच्यासाठी काही ना काही योजना निघणार आहे, थांबा तुम्ही. कोण सुजाता? सुजाता ताई आलेल्या आहेत एक. सर्वांना सेम पाहिजे. हो, भेटन भेटन तुम्हाला पण. संतोष दादा जय भीम. मुंबई पोलीस, तुम्ही मुंबई पोलीस आहात. मी पोलिसांना बोलवते. नका बोलवू, त्या पोलीस आलेले आहेत आपल्या लाईव्हवर. माझ्या मुलांचं शिक्षण ताई जास्त हे होऊ लागलं. शीतल ताई, मी आले पळत पळत. आपल्या भीमकन्या ताई पण आलेले आहे डोसा खायला. शीतल ताई, अय्यो भीमकन्या ताई, माया भीमकन्या ताई, welcome welcome, वणक्कम वणक्कम भीमकन्या ताई. कैसे है? खाना हुआ की नहीं? भारत सिंग दादा पोट्टे. तसंच आहे भारत सिंग दादा <laughs> पोटे. सुषमाताई नमस्कार, कशी आहात? बरी आहे सुषमाताई. तुम्ही मोबाईल जास्त बघता म्हणून लागला असेल असे वाटते. नाही, आता नाही लागला ना दादा, बरेच वर्ष झाले, वर्ष झाले दादा लागलेला आहे मोबाईल. तेव्हा तर होताही नाही. हे सर्व म्हणता ऍक्च्युली नाही, क्वालिटी करा. आणि इथे सर्वात जास्त फक्त लेडीजला आहे.
होईल होईल, तुमच्यासाठी होईल. शीतल ताई, you ignoring me. No, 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 Samarth and Arya pro, no ignoring, no ignoring. Hi, welcome, welcome Samarth, welcome. घोर कलयुग. नाही हो दादा, होईल तुमच्यासाठी काही. तुम्ही वोट दिला नसणार माणसांनी. गिरी फॅमिली नाही, गिरी फॅमिली आलीच नाही, तुम्हीच आले. कोणत्याही ताईने राग मानू नका, पण हा अन्याय मुलांवरती. हो, बरोबर आहे तुमची गोष्ट, बरोबर आहे. शीतलताई, ये चिकन खायला. अरे वा, लाईक डन केलेलं आहे. दशरथ दादा आलेले आहे. तुमचं लाईव्ह लोकेशन मला दिसत नव्हतं, आज कसं काय दिसलं? तुम्ही काय मला ब्लॉक केलं काय? नाही हो दादा, मी कशाला ब्लॉक करणार तुम्हाला? मला सांगा बरं तुम्ही दादा. दशरथ दादा, स्वागत आहे तुमचं दशरथ दादा. सुषमाताई नमस्कार बोलत आहेत. भीमकन्याताई. अविनाश, झोप ग बाई. हो अविनाश दादा. अविनाश दादा, काय झालं तुम्हाला? त्यांना झोप लागत आहेत. मी बंद करणार ना. तुमचं वय कमी आहे कसं? नाही हो दादा, मला बरेच दिवसापासून लागलेलं आहे, बरेच वर्षापासून. ताई, तुम्हाला समजत नाही वाटतं. ताई, फक्त चॅनल नाही, एक लेडीज सरप्राईज केल्या जातात. You not reading my comments. I am reading, I am reading your comments. 12 नंबरचा लाईक डन केलेला आहे. नमस्कार आरती ताई. अंबा दादा, ताई, जेवण झालेलं आहे. भिका ताई, तुम्हाला कोणीतरी शिव्या दिल्या होत्या, त्यांच्यामुळे मला लई कस्तुरी वाटलं. बरोबर आहे दादा. ताई, एक्झाम सांगतो मला, पहिला ब्लू दे, मला माणसाला ब्लॉक करायचा आहे. सुषमाताई, जेवण झालं का? दिला दादा तुम्हाला. अंबादास ताई, तुमच्यासाठी एक मराठी उखाणा. प्रकाश हाय. सूर्यकांताई, खूप लाईव्ह पाहिले, आता मराठी ताई भेटली. <laughs> धन्यवाद सूर्यकांत दादा, धन्यवाद. मराठी लाईव्हला येत चला आणि Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा दादा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्ही 2-3 विश्रांती घेतली होती का ताई? मी होते नाही ना लाईव्हला, खूप कमी आले मी. हाय दशरथ दादा. राकेश ताई, काय ताई? बरं आहे राकेश दादा. मी पोलिसांना बोलवले आहे, पोलिसांना तुम्ही बंद करत नाही. सुजाता ताई, तुम्ही आता डीपी चेंज करून आला आहात. क्या हुआ? सब ठीक है? मी मजाक केले हो तुमची, समजलं हो ताई मला. राकेश दादा, जेवण केलं का? मजाक समजते हो सुजाता ताई मी. काय स्वयंपाक बनवला सुजाता ताई तुम्ही? बाप्पाच्या कृपेने लाभली मला कला, प्रियंकाचे नाव घेतो झुकेगा नहीं साला. अरे बापरे.
छान छान छान. ताई, तुमचा जिल्हा कोणता? नागपूर जिल्हा. आपला पण वेळ संपत आहे. अच्छा, अमरावतीचे होय का तुम्ही? चैतन्य अमरावती. तुमचा आवाज ऐकण्यासाठी इथे येतो, जरा बरं वाटतं. बरोबर आहे इंगळे दादा. मला येत नाही स्वयंपाक. का बरं हो सुजाताताई? मग तुमच्याकडे कोण आहे स्वयंपाक करायला? तुम्ही जेवण नाही करत का? काय खाल्लं? हेच वरण भाजी आपली चवळीची आणि वरण. राकेश दादा, काय तुम्ही एक मराठी उखाणा घ्या ना आमच्यासाठी. अरे बापरे, गृहमंत्रीच्या जिल्ह्यातून काय? हो, गृहमंत्रीच्या जिल्ह्यातून आम्ही. <laughs> कुठे गेले ते अंबादास दादा? बाप्पाच्या कृपेने लाभले मला, प्रकाशचे नाव घेते. झुकेगा नहीं साला. प्रकाश प्रकाश. आंटी राम राम. रमेशजी, सगळे लाईव्ह बघतात, एक उखाणा घ्या. हो, घेतलं. तुमची लाईव्ह बंद करा, पण तोपर्यंत बंद करू नका. मुकुंद दादा, गुड नाईट. मुकुंद दादा आलेले आहेत, त्यांनी डीपी चेंज केला वाटते. माझ्याशी आई बनवते स्वयंपाक. तुझी आई बनवते. मग तुम्ही काय करता सुजाताताई? लाईक केलं राकेश विकास. हाय ताई साहेब. ताई, एक उखाणा घे की. म्हटलं ना आता. आता तर म्हटलं ना काय ते यांच्या उखाण्यावरून. Thanks बोला. Thanks thanks Rakesh. Rakesh thanks. चला बाय. कॅपॅसिटी संपली बा, मी जागत नाही जास्त वेळ पण. ताई, एक गाणं म्हणा. आता उद्या म्हणते दादा, माझे डोळे असे झालेले आहेत का मला अंधारी येत आहे, चक्कर येत आहे मला. धन्यवाद ताई, सगळ्यांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद. तुम्ही उखाणा घ्या म्हटलं, लगेच घेतला, त्याबद्दल धन्यवाद. लाईक करा सगळ्यांनी, ताईला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नक्की Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. झोपले नाही का ताई तुम्ही? नाही, झोपते ना राजेश दादा. वन्स मोर होने होने की एकदा. राकेश, खुद की तारीफ करने का तारीफ थोडा कॅज्युअल है. कॅज्युअल. एक गाणं म्हणा. उद्या म्हणते ना दादा, मला कसं तरी वाटत आहे आता. मी सकाळी लवकर उठते आणि हा वेळ माझ्यासाठी खूप झाला. Good night. Ambadas दादा 12 नंबरची लाईक डन केलेला आहे. सुजाताताई, मी कपडे धुणे, फरशी पुसणे. अच्छा, ते करता का तुम्ही?
राकेश, खूप धन्यवाद. धन्यवाद दादा तुम्हाला पण. प्लीज एक गाणं म्हणा. उद्याला म्हणते. एक सांगू का शीतलताई तुला? कसं आता लाईव्ह संपला की ब्लू काढता घे ना लोकांचं, मग लाईव्ह लाल द्यायचा असं म्हणतोय मी. असं काम करायचं, लाईव्हला आले की ब्लू द्यायचा आणि लाईव्ह संपली का ब्लू काढायचा. हो हो, बरोबर आहे दादा तुमचं. तुमची गोष्ट बरोबर आहे दादा. धन्यवाद, धन्यवाद दशरथ दादा, खूप खूप धन्यवाद आहे. मी फक्त भेंडीची भाजी खाते. हो का? मी पण सकाळी उठतो. भीड में तन्हाई में. अरे बापरे! हो का? गुड नाईट ताई. गुड नाईट. चला बाय सगळ्यांना. मी आता जागू नाही शकत जास्त वेळपर्यंत. माझा पत्ता काढू नको, नाहीतर सगळ्यांचा काढ, फक्त माझा काढू नको. कोण कुणाला दिला असेल तर त्यांचं काढून घे असं सांगतोय मी. माझं सांग शिजुका डोरेमॉन. चला उद्या भेटते मी. उद्या भेटते म्हटलं. सूर्यकांत दादा, मी उद्याला भेटते. राकेश दादा गुड नाईट. सूर्यकांत दादा गुड नाईट. मंगेश शिंगडे दादा गुड नाईट. चला बाय. बाय बाय सगळ्यांना. मी उद्याला भेटते, कारण आता माझ्या जागणं नाही होत.